विधानसभा व विधान परिषदेमध्ये जनसुरक्षा विधेयक सर्वानुमते मंजूर करण्यात आले. मात्र हे विधेयक अत्यंत अन्यायकारक, अमानवी, लोकशाही विरोधी आणि घटनाबाह्य स्वरूपाचे आहे, असा आरोप आझाद समाज पार्टीच्या वतीने करण्यात आला. त्यामुळे हे जनसुरक्षा विधेयक रद्द करण्याची मागणी समाज पार्टीच्या वतीने करण्यात आली. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसीय धरणे आंदोलन करत राज्य सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आल्या. या जनसुरक्षा विधेयकामध्ये विना आरोप अटक व जामीन नाकारणे या कायद्यातून सरकारला कोणत्याही व्यक्तीस संशयास्पद ठरवून तुरुंगात डांबण्याचे अमर्याद अधिकार आहे. त्यामुळे मानवी हक्काची उल्लंघन आंदोलन दडपले जाण्याची शक्यता आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य धोक्यात या जनसुरक्षा विधेयकाने धोक्यात येणार आहे. त्यामुळे हा कायदा तातडीने रद्द करा, अशी मागणी करण्यात आली.
आज आमचं धरणे आंदोलन ते महाराष्ट्र सरकारनं जे जनसुरक्षा विधेयक काढलेलं आहे त्या विधेयकाच्या संदर्भात आमचं विरोध प्रदर्शन आणि जनतेच्या हिताचं रक्षणाचं स्वातंत्र्य न करणारं हे कानून आहे आणि या कानूनमध्ये जनतेच्या हिताचं कुठंतरी डावलल्या जात आहे. त्याच्यामुळे हा कानून आम्हाला पाहिजे नाही, त्याचा आम्ही पुरजोर विरोध करणार आहोत आझाद समाज पार्टी कांशीरामच्या वतीनं. पूर्ण झाला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही मोठ्या प्रमाणात जनआंदोलन करू आणि गल्ली ते दिल्लीपर्यंत आम्ही त्या आंदोलनात या विधेयकाचा आम्ही विरोध करू.